Raigad जिल्ह्यामध्ये रोहा शहरातील कुंडलिका नदी संवर्धन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे MAHARASHTRAतील सर्वात उंच पुतळ्याचं अनावरण सोहळा दिनांक तीन ऑक्टोबर रोजी भव्य दिव्य मिरवणूक आणि अन्य कार्यक्रमानं संपन्न होणार आहे. Raigad जिल्ह्यामध्ये रोह्यातील कुंडलिका नदी संवर्धन इथं उभारण्यात आलेल्या शिवसृष्टी इथं MAHARASHTRAत सर्वात उंच असलेल्या पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दिमाखदार अनावरण सोहळा गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे. हा सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले, दुर्गराज Raigad प्राधिकरण अध्यक्ष युवराज संभाजीराजे छत्रपती, सरखेल कान्होजीराजे आंग्रे यांचे वंशज सरखेल रघुजीराजे आंग्रे, भारतीय पेट्रोलियम आणि गॅस नियामक मंडळ चेअरमन खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, उद्योगमंत्री तथा पालकमंत्री Raigad उदय सामंत, विधान परिषद माजी आमदार अनिकेत तटकरे आणि समस्त शिवभक्त यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या सोहळ्यानिमित्त Raigad जिल्ह्यातील श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, तळा आणि रोह्यात भजन स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि पोवाडा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे नियोजन माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते हे करत आहेत. या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये शिवसृष्टीचे स्वागत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्यासाठी शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी केलं आहे.
विभागातील या परिसरासाठी आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंद, अत्यंत अभिमानाचा, आनंदाचा दिवस आहे. आपल्या सबंध हिंदुस्थानाचा आराध्य दैवत, ज्यांचं एक आगळं वेगळं स्थान आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये आहे, आयुष्यामध्ये आहे, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा येत्या तीन ऑक्टोबर रोजी इथे पार पडत आहे. छत्रपती उदयनराजे महाराज, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज आणि राजे, त्याचबरोबर छत्रपती सरखेल रघुजी राजे आंग्रे यांच्या आणि त्याचबरोबर तटकरे साहेबांच्या प्रमुख हस्ते आणि उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आणि हा अतिशय दिमाखदार असा ऐतिहासिक सोहळा आपल्या रोहा नगरीमध्ये पार पडणार आहे. याची तयारी गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. आदरणीय आमदार अनिकेतभाई असतील, रोह्यातले आमचे सर्व सहकारी असतील, रोह्यातले नागरिक आहेत, सबंध तालुक्यातील नागरिक आहेत, यांनी अतिशय उत्साहाने या सोहळ्याची तयारी गेल्या अनेक दिवसापासून सुरू केलेली आहे. आणि या सोहळ्याच्या निमित्ताने तालुक्यामध्ये फक्त रोहा तालुक्यातच नाही तर श्रीवर्धन, म्हसळा, तळा, माणगाव तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने येतीलच. त्याचबरोबर आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जवळपास तीस फुटी उंच जो पुतळा आहे त्याचं अनावरण तर करणारच आहोत. या व्यतिरिक्त तिथं आपण एक शिवसृष्टी करत आहोत, ज्याच्यामध्ये साधारणपणे तीन ते चार गड किल्ल्यांची जी प्रतिकृती आहे त्याच्या अ, याचंसुद्धा अनावरण अ, प्रातिनिधिक स्वरूपात पुढच्या टप्प्यामध्ये होणार आहे. याच या व्यतिरिक्त आपण इथे अ, शिवसृष्टीच्या समोरच्याच बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले सहा महत्त्वाच्या प्रसंगांचं आपण शिल्पसुद्धा पुढच्या कालावधीमध्ये त्याच्याही कामाची सुरुवात ही होणार आहे. त्यामुळे उद्याचा म- तीन तारखेला होणारा जो सोहळा आहे हा त्याच्यातला प्रथम भाग आहे आणि पुतळ्याचं अनावरण आपण करत आहोत. शिवसृष्टी असेल आणि तिथलं सुशोभीकरण असेल, या अ, सर्व कामांचं सुद्धा एकदा अ, ते परिपूर्ण झाल्यानंतर.
NTV NEWS Marathi प्रतिनिधी नरेश कुशवाहा, रोहा, Raigad.